akashvanimumbai Kaustubh Patait प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पहलगाम दहशतवादी हल्ल्यासह विविध मुद्द्यांवरून सरकारला घेरत विरोधकांची घोषणाबाजी. लोकसभेचं कामकाज चार वाजेपर्यंत तहकूब. राजकीय वादासाठी ईडीचा वापर का होतोय असा सर्वोच्च न्यायालयाचा सवाल. MUMBAI उपनगरीय रेल्वे गाड्यांमध्ये दोन हजार सहामध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. आणि पुढच्या दोन दिवसात कोकण आणि म दक्षिण MAHARASHTRA ला मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. लोकसभेत प्रश्नोत्तरांचा तास सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षांच्या सदस्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यासह विविध मुद्द्यांवरून सरकारला घेरत घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज आधी बारा वाजेपर्यंत, नंतर दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. त्यानंतर सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यावर विरोधकांनी आक्रमक होत पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी चर्चा करण्याचा आग्रह धरत घोषणाबाजी केली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज चार वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. लोकसभेचं आजचं कामकाज सुरू झाल्यानंतर आठ दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहण्यात आली. तसंच पहलगाम दहशतवादी हल्ला आणि अहमदाबाद विमान अपघात अपघातात मरण पावलेल्यांनाही आदरांजली वाहण्यात आली. विविध राज्यात नैसर्गिक आपत्तीत जीव गमावलेल्या आणि आर्थिक हानी झालेल्यांप्रती सभागृहानं सहवेदना व्यक्त केली. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरल्या यशस्वी प्रवासासाठी लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी कॅप्टन शुभांशु शुक्ला यांचं अभिनंदन केलं. देशाच्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी उपयोगी पडेल अशी चर्चा या अधिवेशनात होईल अशी आशा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. पावसाळी अधिवेशन सुरू होण्याआधी संसद भवन परिसरात ते आज वार्ताहरांशी बोलत होते. हे अधिवेशन देशासाठी अभिमानाचा क्षण असून आपल्या सामूहिक यशाचा विजयोत्सव आहे असं प्रधानमंत्री म्हणाले. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या सूत्रधारांची घरं ऑपरेशन सिंदूरमध्ये बावीस मिनिटात जमीनदोस्त करण्यात आली. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय लष्करानं आपलं उद्दिष्ट शंभर टक्के पूर्ण केलं असं प्रधानमंत्री म्हणाले. या विजयी अधिवेशनात सर्व सभागृह एका सुरात बोलेल तेव्हा लष्कराचं मनोधैर्य वाढेल, नागरिकांना प्रेरणा मिळेल आणि संरक्षण संशोधन, नवोन्मेष आणि उत्पादन क्षेत्राला चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारतीय अर्थव्यवस्था वेगानं वाढत असून तिसऱ्या क्रमांकाकडे झेप घेत आहे असं प्रधानमंत्री म्हणाले. देशातला नक्षलवाद मुळापासून उखडून टाकण्याच्या दिशेनं संरक्षण दलाची वाटचाल सुरू आहे. शेकडो नक्षलग्रस्त जिल्हे आता स्वतंत्र झाले आहेत असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. अधिवेशनाचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सर्व पक्षांच्या खासदारांनी सहकार्य करावं अशी विनंती प्रधानमंत्र्यांनी यावेळी केली. सर्वांनी देशहितासाठी एकत्र काम करावं असं आवाहन त्यांनी केलं.
एका सशक्त लोकशाहीत द्वेषाला काही जागा नसून देशात कोणताही पक्ष देशहिताला विरोध करत नाही, असं राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड राज्यसभेत म्हणाले. राजकीय पक्षांच्या सदस्यांनी एकमेकांशी सौहार्द आणि आदराने वागावं आणि अशोभनीय भाषेचा वापर टाळावा, असं आवाहन त्यांनी केलं. त्याआधी राज्यसभेत निवडून आलेल्या दोन आणि राष्ट्रपती नियुक्त तीन सदस्यांना राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी शपथ दिली. सरकारविरोधी पक्षांच्या सदस्यांना सभागृहात बोलू देत नाही, असा आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला. संसद भवन परिसरात ते वार्ताहरांशी बोलत होते. सभागृहात केवळ मंत्र्यांनाच बोलण्याची परवानगी आहे, विरोधी पक्षाच्या सदस्यांना नाही, असं ते म्हणाले. राजकीय वादासाठी ईडीचा वापर का होत आहे, असा प्रश्न विचारत सर्वोच्च न्यायालयानं कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निकालाला आव्हान देणारी ईडीची याचिका आज फेटाळली. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नीला मैसूर नगर विकास प्राधिकरण घोटाळ्याप्रकरणी ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं बजावलेले समन्स कर्नाटक उच्च न्यायालयानं रद्द केले होते. या निर्णयाला आव्हान देणाऱ्या ईडीच्या याचिकेवर सुनावणी करताना सरन्यायाधीशांनी MAHARASHTRA चं उदाहरण देत ही टिप्पणी केली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI त लोकल रेल्वे गाड्यांमध्ये दोन हजार सहामध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व बारा आरोपींना सबळ पुराव्याअभावी आज MUMBAI उच्च न्यायालयानं निर्दोष मुक्त केलं. या बारापैकी पाच आरोपींना फाशीची शिक्षा तर उर्वरित आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. न्यायालयानं या सर्व आरोपींबाबतचा सत्र न्यायालयाचा निकाल रद्द करून त्यांची तातडीनं सुटका करण्याचे आदेश दिले. या घटनेत प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ आणि आरोपींकडून हस्तगत केलेलं साहित्य तसंच कबुली जबाब या तिन्ही पातळीवर आरोपींविरुद्धचा एकही गुन्हा सिद्ध करण्यात तपास यंत्रणा अपयशी ठरल्याचं न्यायाधीश अनिल किलोर आणि श्याम चांडक यांच्या पीठानं या निकालावेळी स्पष्ट केलं. या प्रकरणातल्या एकाही साक्षीदाराची साक्ष विश्वसनीय नसल्याचं निरीक्षणही न्यायालयानं नोंदवलं. MUMBAI त अकरा जुलै दोन हजार सहा रोजी लोकल गाड्यांमध्ये सात साखळी बॉम्बस्फोट झाले होते. या बॉम्बस्फोटामागे एकशे एकोणनव्वद जण मृत्युमुखी पडले तर सातशेहून अधिक जण गंभीर जखमी झाले, तर अनेक जण आयुष्यभरासाठी जायबंदी झाले होते. या खटल्यात विशेष मकोका न्यायालयानं सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये बारा जणांना दोषी ठरवलं होतं. कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांना जलद गतीनं आणि परिणामकारकरित्या देण्यासाठी देशभरात ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे.
यात आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार MAHARASHTRA नं सर्वाधिक शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण करत अग्रस्थान पटकावलं आहे, अशी माहिती कृषी संचालक रफिक नाईकवाडी यांनी काल दिली. राज्यात एक कोटी एकाहत्तर लाख दहा हजार सा सहाशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांची बँक खाती आहेत. त्यापैकी प्रत्यक्षात एक कोटी आठ लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांची म्हणजे सुमारे चौसष्ट टक्के शेतकऱ्यांची नोंदणी सोळा जुलैअखेर पूर्ण झाली आहे. एफ टी I I Pune आणि MAHARASHTRA चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ यांच्यात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार झाला. चित्रपट, माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी इच्छुकांना गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण देऊन त्यांना व्यावसायिक संधी उपलब्ध करून देणं हा या कराराचा मुख्य उद्देश आहे. यावेळी मंत्री आशिष शेलार, एफ टी I आयचे अध्यक्ष आणि अभिनेते आर माधवन आणि इतर मान्यवर उपस्थित होते. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी राष्ट्रवादी CONGRESS चे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या सूचनेवरून राजीनामा दिला आहे. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केलं जाणारं वर्तन कोणत्याही परिस्थितीत स्वीकारलं जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतल्याचं पवार यांनी समाजमाध्यमावरल्या पोस्टद्वारे सांगितलं. सामाजिक जीवनात काम करत असताना नेहमी लोकशाही, शांतता आणि अहिंसा या मूल्यांना प्राधान्य द्या, असा सल्लाही त्यांनी पक्ष कार्यकर्त्यांना दिला आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची मोबाईलवर रमी खेळतानाची कथित चित्रफीत प्रसृत झाल्यामुळे त्यांचा राजीनामा घ्यावा या मागणीसाठी छावा संघटनेचे पदाधिकारी विजय घाडगे यांनी काल राष्ट्रवादी CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना निवेदन दिलं होतं. तसंच त्यांच्यासमोर पत्ते टाकून निषेध नोंदवला होता. त्यामुळे सूरज चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घाडगे यांना मारहाण केली होती. बांगलादेशाच्या हवाई दलाचं प्रशिक्षणार्थी विमान आज दुपारी ढाका इथल्या उत्तरा इथल्या एका कॉलेजच्या इमारतीवर कोसळलं. इंटर सर्व्हिसेस पब्लिक रिलेशन्सनं दिलेल्या माहितीनुसार हे लढाऊ विमान दुपारी एक वाजून सहा मिनिटांनी कोसळलं. या अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती अग्निशमन दलानं दिली आहे. MUMBAI आणि उपनगरात आज सकाळपासून दमदार पाऊस पडत आहे. आज सकाळी साडेआठ वाजता झालेल्या नोंदीनुसार सांताक्रूझ इथं एकशे पंधरा मिलीमीटर तर विक्रोळी, नवी MUMBAI, ठाणे इथं देखील मुसळधार पावसाची नोंद झाल्याची माहिती MUMBAI प्रादेशिक हवामान विभागाच्या शुभांगी भुते यांनी दिली. पावसाला अनुकूल वातावरण निर्माण झाल्यामुळे येत्या चोवीस तासात पालघर वगळता सर्व कोकणात मुसळधार पावसाची शक्यता असून वाऱ्यांचा वेग वाढण्याची शक्यता वर्तवत या भागाला ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचा सल्ला हवामान विभागानं दिला आहे.
पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. ठाणे, MUMBAI, पालघरला येलो अलर्ट जारी केलेला आहे. ज्या घाट रिजनमध्ये आहे साऊथ MAHARASHTRA च्या सातारा, कोल्हापूर याच्यामध्ये पुढच्या चोवीस तासामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि त्याच्या पुढच्या चोवीस तासामध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यासह विविध मुद्द्यांवरून सरकारला घेरत विरोधकांची घोषणाबाजी. लोकसभेचं कामकाज चार वाजेपर्यंत तहकूब. राजकीय वादासाठी ईडीचा वापर का होतोय असा सर्वोच्च न्यायालयाचा सवाल. MUMBAI त उपनगरीय रेल्वे गाड्यांमध्ये दोन हजार सहामध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. आणि पुढच्या दोन दिवसात कोकण आणि दक्षिण MAHARASHTRA ला मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.